पण असून सुद्धा नसल्यासारख्या अवस्थेत आज शेतीच्या माध्यमातून या ठिकाणी निसर्ग नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून अनेक संकट शेतकऱ्यावर येत असतात. पण जर या गायरान धारकांच्या शेतीवर संकट आलं, दुष्काळ पडला, अवकाळी पाऊस आला, तर गायरान धारकांना काहीच मिळत नाही, कारण त्याचा सातबारा नसतो, त्याची नोंद नसल्यामुळे अनेक जण असे शेतकरी बघतोय की सरकारच्या पॅकेजवर जिवंत आहेत, पण आम्हाला ते पॅकेजच आमच्या नशिबात नाही. एकतर दगड गोटे पडीक असलेल्या जमिनी आम्ही नीट करायच्या आणि पसाभर काहीतरी मिळालं तर आमच्या दोन टायमाचं पोट भागल या हिशोबाने ते कसायचं. त्यातून आम्ही काही व्यवसाय करत नाही, त्यातून काही त्या जमिनी विकत नाही, त्याचा बाजार भाव काय वाढत नाही, त्याला असणारं मान्यता नसल्यामुळे दुष्काळात सुद्धा मदत होत नाही, पीक विमा सुद्धा भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा शेतकरी आहोत, आम्ही सुद्धा बाबासाहेबांचे लेकर आहोत. आम्हाला शेतमजूर म्हणून या महाराष्ट्रात आताच मी माजलगावच्या राजेगावमध्ये जाऊन मोर्चा काढून आलो. इथल्या एका गावामध्ये आमच्या सहा ते सात भगिनींना मजुरी मागितली म्हणून शेतामध्ये बेदम मारहाण करण्यात आली. आम्ही भूमिहीन आहोत, आम्हाला गुलाम ठेवण्याचा अजेंडा आता थांबला पाहिजे. आम्हाला सुद्धा शेतकरी व्हायचंय, आम्हाला सुद्धा या ठिकाणी या देशामध्ये स्वाभिमानाने आत्मसन्मानाने जगायचंय. म्हणून गायरान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं म्हणून आम्ही लढा लढत आलो. हा लढा आजचा नाहीये, दादासाहेब गायकवाडांपासून हा संघर्ष सुरू आहे. जमीन वाटपांचा कार्यक्रम आमचा बंद पाडण्यात आलेला आहे. एकीकडे आज तुम्ही जर मनोज मनोज जरांगे यांचं आंदोलन बघितलं तर त्याच्यात एक कायम मागणी असते की हैदराबादच्या निजामकालीन नोंदी सापडल्यात. शब्द काय असतो? निजामकालीन नोंदी सापडल्यात. मग निजामकालीन आमच्या वतनाच्या जमिनी कुठे आहेत हा सुद्धा प्रश्न आता आम्ही विचारला पाहिजे. निजामकालीन आमच्या जमिनी कुठे गेल्यात? गायरान धरलं तर ते तुम्ही देत नाहीत. एकोणीसशे पासष्ट पासूनचा पुरावा असताना सातबारा दिला जात नाही. काय अडचणी ती इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. संघर्ष तरी करायचा किती वेळ? केंद्रेकरांच्या माध्यमातून काही जणांना सातबारे त्या काळात मिळाले, पण करचुंडी गाव त्यावेळेस त्यावेळेस सुद्धा त्यांना सातबारे मिळाले नाही. हा संघर्ष मोठा आहे. आम्ही हक्काचं मागतो, आम्हाला देत नाहीत. पण पतंजलीच्या रामदेव बाबाला गोमूत्राची फॅक्टरी टाकायला नागपूरला पाचशे एकर जमीन देतात.
आणि आम्ही आमचा आत्मसन्मान स्वाभिमानाने जगण्यासाठी गायरान जमीन मागतो तर तुम्ही आम्हाला भीक मागायला लावता. हे आता आम्ही सहन करणार नाही. हा मोठा अन्याय आहे. एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी काही चालणार नाही. तर राज्यव्यापी लढा म्हणून दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस पर्यंत ज्या ज्या जमिनी गायरान जमिनी आमच्या ताब्यात आहेत त्याचे सात बारे मिळालेच पाहिजे, यासाठी हा लढा आपण उभा करणार आहे. आणि म्हणून ही तुमची मागणी घेऊन मी राज्य स्तरावर लढा देणार आहे. अनेक पक्ष संघटनांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि बीड जिल्ह्यातील हा सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न आहे. आज आपल्याला कलेक्टरनी काय आश्वासन दिलंय तो भाग वेगळा झाला, पण पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांना मी आव्हान करतो की आमचा अंत बघू नका. आम्ही लढाऊ अवलाद आहेत, बाबासाहेबांची अवलाद आहे. संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे, त्याच्यामुळे संघर्ष करायला आम्ही थकणार नाही. किती काही केलं तरी गायरान घेतल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाही, हाच आमचा या माध्यमातून निर्धार आहे. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे, मानवता म्हणून बघा. एकीकडे आता ते एक प्रकरण आलं एका अधिकाऱ्याचं, रोज कुठंतरी हजार एकर जमीन निघायला लागला. अधिकाऱ्याचं बरं चाललंय पण आमचं मरण चाललंय. आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्या. आम्ही सुद्धा माणसं आहेत, आम्हाला पिका पीक विमा घेऊ द्या. पण यांना वाटतं आम्ही ऊसतोडी करावी, यांना वाटतं आम्ही शेतमजूर राहावं, यांच्या शेतात राबत राबत मरावं. आम्ही शेतकरी झालेलं कुणालाही आवडत नाही आणि म्हणून आता हे चालणार नाही. आमची मागणी न्यायिक मागणी आहे. करचुंडीची जेवढी गायरान जमीन आहे त्याचे सात बारे तात्काळ मिळाले पाहिजे, असा असणारी मागणी या माध्यमातून करतो. आणि या लढ्याला पुन्हा एकदा पाठिंबा देऊन हा मुद्दा बीडचा नाही तर आता येणाऱ्या माझ्या प्रत्येक आंदोलनात मागणी राहील की करचुंडीच्या या गायरान जमिनीला सातबारा मिळाला पाहिजे, असं सुद्धा धोरण या माध्यमातून जाहीर करतो. आणि आपण जो लॉंग मार्च काढून या ठिकाणी संघर्षाची भूमिका घेतली त्याला सुद्धा सॅल्यूट करतो, जय भीम करतो. जे जे आंदोलक आहे त्यांना सुद्धा जय भीम करतो आणि थांबतो. जय भीम.